त्याचं काम थोडं का रखडलं ह्याच्यावर थोडी मध्यंतरी काय तांत्रिक अडचणी होत्या, पण लवकरात लवकर त्याचं काम सुरू होईल.
आपल्या मतदारसंघामध्ये अ, रामापूर आणि कमळापूर या गावांना जोडणारा जो एक ब्रिज आहे, त्या ब्रिजवरनं मध्यंतरीच्या काळामध्ये साधारण एकोणतीस लोक जे आहेत ते वाहून गेले आणि त्या सगळ्या संदर्भामध्ये त्या पुलाचं टेंडर व्हावं, टेंडर निघावं, काम व्हावं अशा अनेक अ,
तो वाहून नाही गेले, ही चुकीची बातमी आहे. पण तो जुना पूल आहे. एक भाग हा कमळापूर हे म- स्वर्गीय अनिल भाऊंच्या विधानसभेत येतो, रामापूर माझ्या मतदारसंघात. तो पूल आम्ही मंजूर करून घेतलेला आहे. त्याचं काम थोडं का रखडलं ह्याच्यावर थोडी मध्यंतरी काय तांत्रिक अडचणी होत्या, पण लवकरात लवकर त्याचं काम सुरू होईल.
तिथे लोक काय आंदोलन करायला बसलेले आहेत, त्यांच्याकडे लक्ष नाहीये कोणाचं, असं देखील आता माहिती.
नाही नाही, त्याच्यावर आम्ही मध्ये वर्क ऑर्डर दाखवली होती. मी सांगितलं काय तांत्रिक अडचणीमुळे ते काम राहिलंय, पण ते लवकरात लवकर सुरू होणार.
अ, कमलापूर आणि अ, रामापूर ह्या गावांना सोडणारा एक जो ब्रिज आहे त्या ब्रिजवर मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू आहे. अ, ते जे आंदोलन आहे ते वर्क ऑर्डर जे आहे त्या कामासंदर्भातले दिले देण्यात आलेले आहे असं आश्वासन अ, vishwajeet kadam यांनी तिथल्या आंदोलनकर्त्याला दिलेलं आहे. मात्र आजचा अर्थसंकल्प जो आहे तो फसवा आहे, अ, यातनं महाराष्ट्राला काही मिळालं नाही अशा पद्धतीची जी टीका आहे ती आमदार vishwajeet kadam यांनी केलेली आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, विधान भवन, मुंबई.